Shirdi नगर परिषदेच्या निवडणूक विभागाने किंवा जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहे मुख्याधिकाऱ्यांसह Shirdi जसं आपण पाहतो लावालाव्या करून घरं फोडण्याचा जो प्रयत्न होतो तसं मतदार यादीच्या माध्यमातून Shirdi शहरातले अनेक घरं फोडून टाकलेले आहेत. म्हणजे मुलगा एका प्रभागात, वडील दुसऱ्या प्रभागात, आई तिसऱ्या प्रभागात, असे घराची घरं फोडलेले आहेत. मतदान करण्यासाठी गेल्यानंतर त्या कुटुंबांची, त्या मतदारांची प्रचंड कुचंबना होणार आहे. एक निवडणुकीचा पहिला टप्पा आपण ज्याला म्हणतो की अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत निघालेली आहे. त्याच्यानंतर प्रभाग रचना अंतिम झालेल्या आहेत. आता प्रारूप मतदार यादी देखील त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. या पहिल्या टप्प्यामध्येच एक मोठा घोळ आपल्या समोर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. हे जे काही Shirdi नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून, निवडणूक विभागाकडून सुरू आहे, हे निवडणूक एकतर्फी करण्याच्या दिशेने घेऊन जाणारी ही सगळी त्यांची प्रक्रिया आहे. एका मतदाराचे एकाच प्रभागात दोन दोन वेळा नाव आहेत, अशी काही नावं आमच्या निदर्शनास आलेली आहेत. ते तुम्हाला याच्यामध्ये हा प्रभाग क्रमांक 11 आहे. प्रभाग क्रमांक 11 आहे हा. हा 6162 मतदारांचा प्रभाग आहे. याच्यामध्ये एक जो आहे 987 अनुक्रमांक असलेला वाघमारे सीमा दशरथ 987 अनुक्रमांक आहे. त्यांचा मतदार क्रमांक आहे ITJ 78 69 316 आणि दुसरा मतदार आहे 990 वाघमारे दशरथ सुधाकर, त्यांचा अनुक्रमांक आहे 990 आणि ITJ क्रमांक आहे 78 69 308. ह्या दोन्ही मतदारांची नावं याच मतदार यादीमध्ये वाघमारे सीमा दशरथ नाव तेच, त्याचा अनुक्रमांक इथं ZYX 60 888 35 नाव तेच. आता आम्हाला या लोकांनी काय केलं पाहिजे, हा जो दशरथ सुधाकर वाघमारे हा माणूस आम्हाला दोन माणसं नगरपालिकेने दाखवली पाहिजे. इथं त्याचा 1458 क्रमांक आहे. मग एका नावाची दोन माणसं आहेत का, असतील तर त्यांनी ती उभी करावी आयडीसह.
दुसरं नाव वाघमारे सीमा दशरथ, जे अगोदर सीमा दशरथ वाघमारे म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत, त्यांची नावं सारखी आहेत पण त्यांचा अनुक्रमांक आणि मतदार क्रमांक दोन्ही बदललेले आहेत. सीमा दशरथ वाघमारेचा YZX 9965468. हा जो घोळ आहे ना, हा आम्ही फक्त तुम्हाला प्राथमिक एक म्हणजे एक आम्हाला जी दिसलेला आहे हा तुमच्या समोर ठेवलेला आहे. आता मला सांगा, Shirdi नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी हरकती घेण्यासाठी मुदत दिलेली आहे. 8 तारखेला यादी प्रसिद्ध केली. 8 तारखेला यादी प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत झाली आणि संध्याकाळी 4:30-5च्या दरम्यान ती यादी त्यांनी प्रसिद्ध केली. तो दिवस पूर्ण गेला. त्याच्यानंतर 9 तारखेला लोक असं हलक्यात याद्या बघू आपण काय करू, परंतु आम्हाला काँग्रेसकडून सक्त सूचना आहेत, प्रत्येक मतदार यादीमध्ये आपण लक्ष घालावं, मतदार याद्या बारकाईने तपासाव्यात. तर आम्ही हे जरा कालपासून सुरू केलं. नाशिकला काल आम्हाला बैठक होती परवा, त्याच्यामुळे आम्ही त्यामुळे तो दिवस देता आला नाही, पण काल दिवसभरात हे सुरू केल्यानंतर हे सगळं समोर येत आहे. याच्यात नगरपालिकेकडून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका म्हणताच येणार नाही. विधानसभेला जे बोगस मतदार होते ते या निमित्ताने उघड झालेले आहेत. मी आपल्या परत एकदा जाणीवपूर्वक निदर्शनास आणून देतो, हे अतिशय गंभीर आहे. यांना निवडणूक एकतर्फी करायची आहे. एकाच व्यक्तीचे जर 2-2 3-3 नावं जर एका ठिकाणी आले तर अजून दुसऱ्या मतदार यादीमध्ये पण देखील ते नावं आले नसतील, हे कशावरून? याचा आम्हाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि याच्यावर आम्ही हरकत घेणार आहोत. परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत. ही कुचंबना किंवा हा जो घोळ मतदार यादीमध्ये करून निवडणूक एकतर्फी करण्याचा जो प्रयत्न आहे हा आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. आम्ही याची तक्रार रीतसर निवडणूक आयोगाकडे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही याची तक्रार करणार आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, प्रभाग रचना ज्या वेळेला अंतिम करण्यात आली त्यावेळेला लोकसंख्या प्रभागनिहाय जी दिलेली होती, 11 नंबर प्रभागाची रचना अंतिम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 5109 मतदार होते, लोकसंख्या ते म्हणतात. आता अंतिम प्रभाग रचना झाल्यानंतर जी यादी प्रसिद्ध झाली ती झाली 6162, म्हणजे जवळजवळ 1000च्या आसपास मतदार हे 11 नंबर प्रभागात वाढले. आणि 7 नंबर प्रभागामध्ये ज्या वेळेला प्रभाग रचना अंतिम झाली, प्रभाग रचना, त्यावेळेला 2942 मतदार होते, लोकसंख्या होती. आता त्या 7 नंबर प्रभागामध्ये 1997 मतदार आहेत. इथले 1000 कुठे गेले?
6 नंबरमध्ये प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर 3039 मतदार होते. आता प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 1832 आहेत, म्हणजे जवळजवळ 1200 मतं हे कुठं टाकले तुम्ही? आणि हे तपासायचं कोण तपासणार आहे? प्रत्येक मतदारांनी जर त्याची यादी समजा त्याचं नाव शोधायचं म्हटलं तर तो कोणत्या कोणत्या यादीला हात घालील? 400-400 पानांची यादी, त्या सामान्य मतदाराने कसं जायचं आणि तपासायचं आणि म्हणायचं की माझं या नाव यादीत आहे का, मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची, मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची. मतदानाला येईल का तो? अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे, अनुसूचित जातीचं आरक्षण निघालेलं आहे, याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ शहर आमच्याकडे आहे. आम्हाला या गोष्टीची भीती नाही. तुम्हाला सांगतो, पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना, या शहराचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होईल आणि 100% याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, कारण जनता आमच्या सोबत आहे. फक्त निवडणूक ही पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना, आता तुम्ही बसलेले ना तेव्हा काढलेली नावं आहे, याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला याच्यातले कमीत कमी 2,500-3,000 नावं आम्ही असे ना तुम्हाला काढून दाखवू. जे काही निघतील, 10 निघाले तरी चोरीच आहे आणि 1000ची केली तरी चोरीच आहे. मी आपल्या काही बाबी निदर्शनास आणून देतो. वेगवेगळ्या कलरमध्ये हे जे आहे याच्यामध्ये श्री सुंदर लखन संजय आणि श्री सुंदर लखन संजय यांचा वय आणि पत्ता हे इथं घर क्रमांक 850 म्हटलेला आहे आणि इथं वाघवस्ती म्हटलेला आहे. इथला याचा अनुक्रमांक 981 आणि इथं 986 असा आहे. इथला मतदार क्रमांक त्याचा वेगळा आहे, इथं मतदार क्रमांक वेगळा आहे. आणि विधानसभेचा जो याचा 1033 218 42 218/42/1033 आणि इथं 218/42/1025, म्हणजे एकाच नावाची दोन माणसं, काही ठिकाणी तर एकाच नावाची तीन माणसं आणि त्यांचे वोटर ID वेगळे वेगळे आहेत. याच्यामध्ये ही जी आहे श्री सुंदर मनीषा संजय, हे बघा इथं श्री सुंदर मनीषा संजय, त्याच्या खाली श्री सुंदर मनीषा संजय, वय 18 आहे, वय 18 आहे. त्याच्यामध्ये हा जो 1026 आणि 1023 हा क्रमांक वेगळा आहे, मतदार क्रमांक वेगळा आहे, अनुक्रमांक वेगळा आहे. इथं तिसरं नाव तिथं त्या महिलेचं या ठिकाणी आहे, श्री सुंदर मनीषा संजय. आम्हाला असा प्रश्न आहे, या वोटर IDचे 3 लोक आहेत का? श्री सुंदर मनीषा संजय असे खूप नावं आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहे. हा जो याद्यांचा घोळ किंवा मतदारांची जी चोरी, मतांची चोरी करून निवडणूक जिंकण्याचा भारतीय जनता पार्टीचा जो प्रयत्न आहे, आम्हाला असं वाटलं होतं विधानसभेला यांनी घोळ केला, आता नगर परिषदेच्या निवडणुका तरी हे पारदर्शक करतील, कारण त्यावेळेला आम्हाला आता ही गोष्ट अनुभवातून शिकायला भेटलेली आहे. तर ही जी यांची निवडणूक पार पाडण्याची जी पद्धत आहे ही अत्यंत चुकीची आहे. आम्ही जोपर्यंत या याद्या नीटनेटक्या पारदर्शकरित्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी परिस्थिती तयार होत नाही, आम्ही निवडणुकीच्या मध्ये सहभागी होणार नाही. आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत.